श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल. सर्वप्रथम सर्वांना चैत्र नवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर पहा, आता सध्या चैत्र नवरात्री चालू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे आणि सर्व महत्त्वाचा असा योग आहे. ज्यांनाही कुलदेवीच्या काही समस्या असतील किंवा काही दोष लागलेले असतील, ज्यांच्या घरामध्ये लग्नकार्य जुळत नाही, ज्यांच्या घरामध्ये खूप चिडचिड चालू आहे, ज्यांच्या घरामध्ये लग्न अगदी तुटायच्याही समस्या चालू आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये खूप वय होऊनही लग्न जुळत नाही, जुळत आले लग्न मोडतात, त्या सर्वांनी ह्या चैत्र नवरात्रीमध्ये होता होईल तितकी कुलदेवीची सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की कुलदेवीची तुम्ही कोणती सेवा चालू करू शकता. ज्यांची लग्न बा अर्ध्यावरती येतात, अर्ध्यावरती परपंच येतात, अगदी मुलंही मोठमोठ्याने होतात तरीही लग्न तुटायच्या भानगडीमध्ये पडतात किंवा घरामध्ये खूप चिडचिड, अचानकपणे वेगवेगळे विघ्न येतात, संकट येतात, वेगवेगळे मोठमोठे आजारपण येतात. हे कशामुळे घडते हे सर्व मी सांगणार आहे. अगदी छोटासा साधा सोपा असा कुलदेवीचा उपाय सांगणार आहे. कारण चैत्र नवरात्री ही आत्ता जर गेली तर पुन्हा दसऱ्याच्या टायमिंगला म्हणजे जेव्हा ती नवरात्री येते ती जी नवरात्री आहे तिलाही तितकंच महत्त्व आहे, तिच्या इतकंच महत्त्व आहे चैत्र नवरात्री नवरात्रीलाही आहे. चैत्र नवरात्रीमध्ये आपण mangalkalशाची स्थापना कशी करायची, mangalkalशाची सेवा कशी करायची हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाची आणि अतिशय अतिशय उपयोगी अशी माहिती आहे. ज्यांचे विशेष करून विवाह जमत नाहीत, विवाह जुळून येतात पण अगदी लास्टच्या मोमेंटला येतात आणि विवाह जुळण्या जुळता जुळता म्हणजे होता होता राहून जातात, किंवा ज्यांची विवाह खूप छान व्यवस्थित चालू आहे, सांसारिक जीवन खूप छान चालू आहे, पण मध्येच असं कोणतं तरी वादळ येतं की ते अगदी डायव्होर्सपर्यंत जातात किंवा घरामध्ये वादविवाद चिडचिड चालू होतं, अचानक कुणाची तरी नजर दोष आली, काळी बाधा झाली किंवा काहीतरी वाईट संकट येतं किंवा काहीतरी वेगळंच असं काहीतरी संकट येतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीच माता स्थिर होत नाही. आपल्या घरामध्ये कितीही लक्ष्मीचा योग ओघ जरी आला तरीही तो ओघ स्थिर होत नाही. तर हा ओघ स्थिर व्हावा, आपल्या घरातील अवलक्ष्मी निघून जावी आणि सलक्ष्मी आपल्या घरामध्ये ला राहावी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ चौदिशांनी यावा, श्रीमंती आपल्याकडं पाणी भरावी, म्हणजे आपण म्हणतो ना लक्ष्मी माता आपल्या घरी पाणी भरावी, असा योग आपल्याही जीवनामध्ये यावा अशी प्रत्येकाची माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांची इच्छा असते. तर यासाठी आपल्याला कुलदेवीचा कलश कसा स्थापन करायचा आणि कोणती सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम पुन्हा एकदा सर्वांना चैत्र नवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर पहा, आपल्याला mangalkalsh कधी स्थापन करायचा आहे. mangalkalsh आपल्याला हे चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही दिवशी जरी स्थापन केला तरीही चालतो, काहीही हरकत नाही. पण विशेष करून जर म्हटलं तर शुक्रवार आणि मंगळवार हे जे दोन दिवस आहे हे खूप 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 महत्त्वाचे दिवस आहेत. हे दिवस आपल्याला चुकवायचे नाहीत. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, मंगल कलशाची स्थापना तुम्ही पाडव्याला जरी केली असेल तरीही अतिशय उत्तम. पाडव्याला जरी स्थापना केली तरीही चालते किंवा स्वामी महाराजांचा आपला आता प्रकट दिन झाला, प्रकट दिनाच्या दिवशीही काही जणांनी मंगल कलशाची स्थापना केली असेल तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. ज्यांनी कोणी केली नसेल त्यांनी हा जो आजचा शुक्रवारचा दिवस आहे ह्यो हा दिवस वायाला घालवायचा नाही. आजच आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ज्यांना पिरियड आहे, मास म्हणजे मासिक धर्म आहे किंवा पिरियड आहे किंवा ज्यांच्या घरात विटाळ सुतक आहे, तर ताई आम्ही काय करू, काही हरकत नाही. पुढचा जो मंगळवार येणार आहे, शुक्रवार येणार आहे, त्या दिवशी जरी तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालतं. पूर्ण चैत्र महिन्यामध्ये कधीच तुम्ही स्थापना केली तरी चालते. स्थापना कशी करायची, काय काय साहित्य लागणार हे सर्वप्रथम तुम्हाला सांगते. साहित्य लागणार आहे तुम्हाला एक गडू, आमच्याकडे गडू म्हणतात, काही ठिकाणी पहा तांब्याचा जो आपल्याला तांब्या भेटतो गडू म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडे काय म्हणतात असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे गडू म्हणतात. तांब्याचा एक गडू लागणार आहे. तुमच्याकडे तांब्याचा नसेल तर पितळेचा जरी घेतला तरी चालेल किंवा अगदी स्टीलचा किंवा चांदीचा जर तुमचे हे असेल, चांदीचा असेल तुमच्याकडे चांदीचा घ्या, किंवा चांदीचाही नसेल स्टीलचा जरी तांब्या जरी तुम्ही घेतला तरीही चालतो. तांब्याचा एक तांब्या भरून पाणी पूर्ण भरून घ्यायचा. त्यानंतर एक नारळ लागणार आहे. नारळ हा सोललेला नसावा, नारळ शेंडी सकट सहित असावा. जो आपण देव देवांना वाहतो, वाहण्यासाठी जो नारळ घेतो तो नारळ घ्यायचा, फक्त पूर्ण सोलून घ्यायचा नाही. एक पाण्या पाण्याचा नारळ पूर्ण पाण्याने भरलेला असावा, घेतानाच वाजवून पहा, पूर्ण पाण्याने भरलेला असावा. एक नारळ लागणार आहे, एक रुपयाचं एक नाणं लागणार आहे, एक सुपारी लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अक्षदा लागणार आहेत. समजा तुमच्याकडे अक्षदा नसतील तर तांदूळ घ्या, तांदळामध्ये हळद कुंकू मिक्स करा, थोडंसं ओलं पाणी हे करा आणि ते लाल करून घ्या. थोडंसं एवढं एवढं असेल तरीही चालणार. एक प्लेट किंवा एक वाटी घ्या आणि नागणीची पानं जर तुम्हाला शक्य असेल तर नागणीची पानं घ्या किंवा अगदीच आंब्याची पाने जरी घेतली तरीही चालतं. जर तुम्हाला हे दोन्ही नाही भेटलं तर पाने नाही लावली तरीही चालतं, काहीही हरकत नाही. फुले असतील तर फुलेही घ्या, नसतील तर काहीही हरकत नाही, नाही घेतलं तरी चालतं. आता काय करायचं आहे, आपल्याला स्वच्छ हातपाय वगैरे धुवून आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. स्वच्छ एक आसन टाकायचं, आसनावर ते हातपाय स्वच्छ धुवून बसायचं. त्यानंतरनं एक पाट अथराई पाट ठेवायचं किंवा चौरंग ठेवायचा. चौरंगावरती तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये जी अक्षदा सांगितल्या मी तुम्हाला त्या अक्षदा ठेवायच्या. अक्षदांवरती तुम्हाला पुन्हा हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर जो आपण कलश भरून घेतलेला आहे किंवा जो तांब्या भरून तुम्ही घेतलेला आहे त्या तांब्याला तुम्हाला खालपासून वरपर्यंत, म्हणजे समजा हा तांब्या आहे, तांब्याला खालपासून वरपर्यंत अशा पाच रेषा गंध करून घ्यायचा आहे. कुंकू घ्यायचं, थोडं कुंकामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, घट अशी पेस्ट बनवायची आणि वरून खाली अशा पाच बाजूनी पाच दिशांनी तुम्हाला पाच रेषा वरती ओढायच्या आहेत. खालून वरती, खालून वरती का ओढायचं की मा मी आज शून्यामध्ये आहे, शून्यामधून मला देवी माते वरती घेऊन जा, कुलदेवी देवतेला हे बोलायचं आहे तुम्हाला. ह्या रेषा ओढताना अशा मंगल कलशाला तुम्हाला पाच रेषा ओढायच्या आहे. पाच रेषा ओढून झाल्याच्या नंतरनं जी दिशा आपल्याकडे येणार आहे, म्हणजे मी इथं कलश ठेवणार आहे, तर ही जी दिशा माझ्याकडे येणार आहे ह्या दिशेला तुम्हाला छोटंसं एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण स्वस्तिकाने करतो आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना जी तुम्ही आंब्याची पानं घेतलेली आहेत ती आंब्याची पानं किंवा जी नागिनीची पानं घेतलेली आहेत ती पानं त्या कलशामध्ये तुम्हाला पाच दिशांना, पाच जर पानं घेतली तर पाच दिशांना लावायची. पाच घेऊ शकता, सात घेऊ शकता किंवा नऊ घेतली तरीही चालेल. तुमचा कलश किती मोठा आहे त्यावरती डिपेंड करतो, पण शक्यतो पाच घेतली तर अतिशय उत्तम, जास्तही नको, पाच खूप उत्तम होतात. ती लावायची. त्यामध्ये तुम्हाला थोडी एक रुपयाचं नाणं, त्याचप्रमाणे जी सुपारी सांगितली सुपारीला तुम्हाला कुंकवाचा जो गंध केलेला आहे तो गंध लावायचा, थोड्या अक्षदा व्हायच्या आणि ते नाणं आणि सुपारी तुम्हाला पाण्यामध्ये सोडायची. पुन्हा पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू थोडंसं सोडायचं, थोड्याशा अक्षदा सोडायच्या आणि नंतर ना तुम्हाला जो नारळ तुम्ही घेतलेला आहे जो कलशावरती ठेवण्यासाठी तो नारळ व्यवस्थित असा त्या कलशावरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. कलशावरती ठेवून दिल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला त्या नारळाला हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहे आणि एक फूलही त्या तुम्हाला त्यावरती व्हायचं आहे. जर फूल नसेल तर काही हरकत नाही, पण एक फूल तर आपल्याला सहज मिळ मिळून जातं. काही जण वेणी वेणी पण वाहतात, वेणी जरी नारळाला लावली तरीही चालतं. काही जण चुनरी ओढतात, चुनरी छोटीशी जी चुनरी भेटते चौकोनी रुमालासारखी तीही ओढतात, तीही तुम्ही ओढू शकता, काही हरकत नाही. तुमच्या इच् इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण तुमच्याकडे काहीच नसेल, तुमची परिस्थिती नसेल तर अगदी फक्त नारळ जरी ठेवला, हळदी कुंकू व्हायला, अक्षदा व्हायला तरीही चालून जातं. आता कलशाचं महत्त्व तुम्हाला सांगते. पहा, कलशाचा जो वरचा जो भाग असतो, पूर्ण गोलाकार जो वरचा भाग असतो हा भगवान विष्णूंचा रूप मानला जातो. वरचा जो भाग आहे तो भगवान विष्णूंचं रूप मानला जातो. जो त्या कलशाचा मधला भाग आहे, जो गळ्यासारखा भाग आहे, तो भाग हा भगवान शिव भग भगवान शिवांचा तो भाग मानला जातो. आणि जो फुगीर भाग आहे, पूर्ण जो पूर्ण फुगीर भाग आहे मधला भाग, तो आपल्या कुलदेवीचा भाग मानला जातो. आणि जो खालचा जो लंबकुळा खालचा छोटासा भाग आहे त्या भागाला ब भगवान ब्रह्मांचा अवतार असं मानलं जातं. म्हणजे पहा, ह्या मंगल कलशाला किती महत्त्व आहे, किती देवांचं सर्व काही त्यामध्ये सामावलेलं आहे, एका कलशामध्ये खूप सारं सामावलेलं आहे. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्या घरावरती कोणतेही संकट असू द्या, कोणतीही बाधा असू द्या, कोणतेही काही असू द्या, तुमचं सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ, श्रीमंतीचा ओघ वाढण्यासाठी mangalkalsh तुमच्या घरात असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या घरावरती कोणतंही विघ्न येण्यापूर्वी mangalkalsh ते विघ्न दूर करतो. यासाठी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडण्यासाठी आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आपली कुलदेवी आपल्याला असं वाटतं की नेहमी आपल्या घरामध्ये वास करावा, यासाठी mangalkalsh आपल्या घरात नेहमी असावा. आणि मंगल कलशाची स्थापना करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला नवारव नवारव मंत्र म्हणायचा आहे. नवारव मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे.
जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी नवरो मंत्र असं टाकून जरी दिलं तरीही सहज सहज तुम्हाला मिळून जाईल. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम रीम क्लीम एम चामुंडाय विच्चे हा तो मंत्र आहे, तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, बावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा जरी पठण केलं तरीही चालून जाईल. खूप खूप ताकद आहे या मंगलकलशामध्ये. निश्चित ज्यांनी कोणी अजून स्थापन केला नसेल, ज्यांच्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम असतील, माता लक्ष्मी वासच करत नाही असं वाटत असेल, त्या ज्यांचे लग्नकार्य जुळत नसतील, अगदी पस्तीस चाळीस वय होते तरीही लग्नकार्य जुळत नाही, त्यांनी तर निश्चित निश्चित ह्या नऊ दिवसां ह्या नऊ चैत्र नवरात्रीमध्ये तरी mangalkalshाची स्थापना करा. पहा, हे योग पुन्हा पुन्हा नसतात, हे योग क्वचितच येतात, पण ह्या योगांना जर आपल्याकडनं ह्या छोट्या मोठ्या जर seva जर झाल्या तर आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट, कोणतीही समस्या जरी आली तर कुलदेवी आणि कुलदैवत आपले जे कोणी आहे, म्हणजे तुमचं जे आहे खंडोबा आहे, सर्वांचं कुलदैवत असतं, पण काहींचं पालीचा खंडोबा, काहींचा जेजुरीचा खंडोबा, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं कुलदैवत असतं. कुलदेवीही वेगवेगळी असते. काहींची तुळजापूरची आई आंबा आई भवानी माता असते, काहींची कोल्हापूरची माता लक्ष्मी महालक्ष्मी माता असते, म्हणजे काहींची रेणुका माता, प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते. पण ह्या कुलदेवीचा जर आपल्या घरामध्ये जर mangalkalsh जर असेल तर आपल्या घरावरती येणारी संकट ही अप ॲटोमॅटिक दूर होतात. आता मंगलकलशावरचा जो नारळ आहे तो कधी बदलायचा, सर्वात महत्त्वाचं. मंगलकलशावरचा नारळ हा ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की माझा नारळ खराब झाला आहे, काहींचा नारळ पहा महिन्यामध्येच खराब होतो, काहींचा पंधरा दिवसामध्ये खराब होतो, काही हरकत नाही, मनामध्ये कोणतीही किंतु परंतु किंवा शंका आणायची नाही. तो नारळ काढायचा, तो नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचा किंवा सोडून द्यायचा. आणि त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, दुसरा नारळ घेऊन पुन्हा सगळं तांदूळ, जे तांदूळ आपण खाली प्लेटमध्ये घेतलेलं आहे ते तांदूळ पक्ष्यांना टाकून द्यायचं किंवा निर्माल्यात जरी टाकलं किंवा पाण्यात जरी सोडून दिलं तर पाण्यामध्ये जे काही किडे मकोडे असतात किंवा जे मासे वगैरे असतात ते खाऊन टाकतात, काही हरकत नाही. जी पानं खराब होतात पहा, आठ दिवसाला पानं खराब होतात, ती पानं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी किंवा खोडापाशी तुम्ही खोल खड्डा करायचा, त्यामध्ये ती फुलं आणि ती पानं जरी टाकून दिली तरीही चालतं, त्याचं खत होतं, ते झाडं आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देतात. हे करू शकता. मंगलकलशातील पाणी कधी बदलायचं? मंगलकलशातील पाणी तुम्ही दर दररोज जरी बदललं तरीही चालेल, पण आत्ताचं युग आपल्याला माहिती आहे धावपळीचं आहे, बहुतेक जण वर्किंग असतात, त्यामुळे रोजच पाणी बदलणं शक्य नाही. रोजच तो जो कलश किंवा जो तांब्या आहे तो रोजच स्वच्छ करणं शक्य नसेल तर आठ दिवसाला तरी किमान आपल्याला तांब्या स्वच्छ करता आला पाहिजे. मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही कलश व्यवस्थित स्वच्छ करा. स्वच्छ करून झाल्याच्या नंतर तुम्हाला भरून पाणी घेऊन तुम्ही आठ दिवसाला म्हणजे शुक्रवारी किंवा मंगळवारी ह्या मंगलकलशातील पाणी बदलू शकता, तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला दर आठ दिवसाला मंगलकलशातील पाणी बदलायचं आहे. नारळ तुम्ही पो समजा तुमचा नारळ चांगला आहे तर तुम्ही दर पौर्णिमेला जरी म्हटलं तरीही नारळ बदलू शकता, काहीही हरकत नाही. तुमच्या इच्छाशक्तीनुसार जेव्हा तुम्हाला वाटेल नारळ ख नारळ खराब झालेला आहे त्यावेळेस तुम्हाला नारळ बदलायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये आपण मंगलकलशाची स्थापना केलेली आहे तर निदान रोज आपल्याला धूप दीप अगरबत्ती दिव्या म्हणजे mangalkalशाला दाखवायचे आहे. रोज एकदा किमान अकरा वेळा तरी नवरव मंत्राचं हे करायचे आहे, नवरव मंत्र म्हणायचं आहे. जेणेकरून मंत्रोच्चार जर केला तर आपल्या कलशामध्ये जी देवी शक्ती जी आहे ती प्रकट होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रोज आपल्याला थोडी होता होईल तेवढी सेवा करायची आहे. रोज हळदी कुंकू कलशाला व्हायचं आहे, रोज धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. पहा, अतिशय थोडी थोडक्यात माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे. होता होईल तेवढी सेवा आपल्याला चैत्र महिन्यामध्ये करायची आहे. बहुतेक जण कुलदेवीला चैत्र महिन्यामध्ये जातात, तिथं जाऊन आपण कुलदेवीलाही साकडं घालू शकतो. ज्यांचं लग्न जमत नाही, खूप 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 मला कमेंट्स येतात की ताई लग्न जमत नाही, मी माझ्या भावासाठी बहिणीसाठी कोणता उपाय करू शकते किंवा आम्ही आमच्या मुलांसाठी कोणता उपाय करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचा हा उपाय आहे. आता पहा, चैत्र महिना चालू आहे, तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाऊन तिथे जाऊन तुम्ही एक नारळ किंवा पूर्ण शृंगार देवीचा घेऊन, साडी चोळी घेऊन देवीचरणी अर्पण करायचा आणि तुमची जी इच्छा आहे तुमच्या मुलाचं किंवा बहिणी भावाचं लग्न जमण्याची ती इच्छा बोलायची आहे. आणि नंतर आम्ही त्यांना जोडीने पाठवून पुन्हा तुझा कुळाचार सर्व काही करू असं बोलायचं आहे. तुमची इच्छा ज्यावेळेस तुमची पूर्ण होईल त्यावेळेस तुमच्या भावाला, बहिणीला किंवा तुमच्या मुलाला जोडीने तिथं पाठवायचं आहे. तिथं पाठवून तुम्हाला पूर्ण कुळाचार करायचा आहे. पहा, तुम्ही आत्ता जरी तुम्ही हे जर केलं ह्या चैत्र महिन्यामध्ये तरीही तुमचं हा चैत्र महिना संपण्या संपण्याच्या आधीच तुमचं लग्न तुमच्या म्हणजे भावा बहिणीचं किंवा तुमचं स्वतःचं लग्न म्हटलं तरीही जमेल. पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, निश्चित करा, हा योग पुन्हा नाही. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.